बातमी विदर्भातल्या यवतमाळ Washim लोकसभा मतदारसंघातून. या मतदारसंघामध्ये ठाकरे गटाकडून Sanjay Deshmukh यांची उमेदवारी जाहीर झाली आहे, पण शिंदेच्या शिवसेनेकडून अद्यापही उमेदवार निश्चित नाहीये. या ठिकाणी सलग पाच वेळा निवडून आलेल्या भावना गवळी यांच्यासाठी भाजप अनुकूल नसल्यामुळे नवीन उमेदवार शिंदेंना शोधावा लागणार आहे. त्यामुळे बंजारा समाजाचं प्राबल्य असलेल्या या मतदारसंघामध्ये संजय राठोड यांचं नाव पुढे करून त्यांना उमेदवारी देण्यासाठी समजूत काढली जाते. पण विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संजय राठोड हे लोकसभा लढवायला इच्छुक नाहीयेत. त्याऐवजी त्यांनी आपली पत्नी शीतल संजय राठोड यांचा प्रस्ताव वरिष्ठ नेत्यांसमोर ठेवलाय. दरम्यान मंत्री संजय राठोड यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली. मुख्यमंत्री शिंदे नागपूरला आले असता त्यांनी धावती भेट घेतली. यवतमाळ Washim लोकसभेच्या उमेदवारी संदर्भात बोलणं झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. या संदर्भात आणखीन माहिती आपले प्रतिनिधी निलेश फाळके आपल्याला देत आहेत. निलेश,
अ, निश्चितच कविता, आज संजय राठोड जे आहेत ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नागपूरला भेट झाली आहे आणि हे धावत्या भेटीदरम्यान यवतमाळ Washim लोकसभेच्या उमेदवारी संदर्भात चर्चा झाल्याची ही माहिती समोर येत आहे.
हम्म
एकीकडे वंचितने सुद्धा आपली वाली उमेदवारी जाहीर केली आहे यवतमाळची, महाविकास आघाडीकडनं सुद्धा उमेदवार जाहीर झाला आहे, मात्र महायुतीकडनं अद्यापही कुठलाही उमेदवार जाहीर झाला नसल्यामुळे आता कुठेतरी खासदार भावना गवळी यांची वाट बिकट होताना दिसत आहे. इतका वेळ लागू राहिला महायुतीकडनं, त्यामुळे आता नेमका महायुतीकडनं नेमका उमेदवार कोण राहणार आहे. मध्यंतरीच्या काळात दोन ते तीन नावं समोर आले होते, भाजपकडने भाजपच्या गोटाकडने नाव समोर आले होते, शिंदे गटाकडने नाव समोर आले होते आणि आता पुन्हा उमेदवारी कोणाला मिळणार याची खलबतच सध्या सुरू आहे, मात्र उमेदवार निश्चित होत नाही. आणि अशातच भावनाताई गवळी ह्या गेल्या पाच टर्मपासून त्या भागाच्या खासदार आहेत आणि आता त्यांच्या उमेदवारीची वाट बिकट होताना दिसत आहे. नेमकं या भेटीदरम्यान नेमकं काय चर्चा झाली या संदर्भात माहिती समोर येत जरी नसली तर यवतमाळ Washim च्या उमेदवारी संदर्भातच चर्चा झाल्याची माहिती पुढे येत आहे. कविता.
धन्यवाद निलेश तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आणि यवतमाळ Washim चे शिवसेनेचे पदाधिकारी वेगळ्या भूमिकेच्या पवित्र्यात असल्याचं दिसतंय. खासदार भावना गवळी यांच्या उमेदवारीबाबत संभ्रम दूर करण्यासाठी शेकडो कार्यकर्ते मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. भावना गवळी यांची उमेदवारी धोक्यात असल्याची तसंच विविध नावांची या मतदारसंघासाठी चर्चा असल्याची सोशल मीडियावर सध्या वेगवेगळ्या पोस्ट दिसतात. पदाधिकाऱ्यांचं हे म्हणणं आहे, ही चर्चा बंद व्हावी, गवळी यांना उमेदवारी घोषित व्हावी यासाठी आज Washim च्या शिवसेना शिंदे गटाच्या नाराज पदाधिकाऱ्यांनी तातडीची बैठक घेऊन वेगळ्या भूमिकेचा निर्णय घेण्याचं ठरवलंय. शिवसैनिक आज मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत, पण भावना गवळी आपल्या मतदारसंघातल्या विविध कार्यक्रमांमध्ये व्यस्त आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.